नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आपण Vibhuti Darshan या चॅनलवरती बरेचसे सणातिवाराचे व्हिडिओ बघत असतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये काही खास माहिती जाणून घेणार आहे. माहिती कशावर आहे तर माहिती आहे दानधर्म. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारे दानधर्म करत असतो, पण गरुड पुराणामध्ये दान कसे करावे आणि ते दान केल्यानंतर त्याचे महत्त्व काय आहे तर याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. तर तीच माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आपल्यापैकी बरेच जण दानपुण्य करत असेल, अनेक जणांच्या संस्थासुद्धा असतील आणि त्या संस्थेद्वारे सुद्धा दानपुण्य करत असेल. पण तुम्ही दानपुण्य कशासाठी करता? दिखावा दाखवण्यासाठी दानपुण्य करता? आपल्या मनाला चांगलं वाटते, आपल्यावरचे काही कर्ज असेल किंवा मग आपल्याला काही उपाय सांगितले असेल म्हणून आपण दानपुण्य करतो. तर तुम्ही यापैकी कोणत्या प्रकारचं दानपुण्य करता आणि याला खरंच दानपुण्य म्हणतात का? तर याला दानपुण्य म्हणत नाही, तर याला पाप म्हणतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलं आहे, याला पाप म्हणतात. गरुड पुराणामध्ये याला पाप म्हणतात. आपली क्षमता असेल तितकंच दान करा आणि या हाताने केलेलं दान या हाताला माहीत होणार नाही अशा पद्धतीने दान करा. अशा पद्धतीने केलेल्या दानाचा तुम्हाला फायदा होतो आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारे नुकसानसुद्धा होत नाही, कारण आपण आपल्या क्षमतेपेक्षा जास्त दान देऊ शकत नाही आणि क्षमतेपेक्षा जर जास्त दान आपण देत असू तर त्याचा आपल्यावरच विपरीत परिणाम होतो. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या कमाईचा 1/10 दान देण्याचे विधान आहे. म्हणून प्रत्येकजण आपल्या कमाईचा 1/10% म्हणजेच आपल्या कमाईचा 1/10 भाग दान करत असेल तर त्याला कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. 1/10 म्हणजे आपण जर 100 रुपये कमावत असू तर त्यातले फक्त आपल्याला 10 रुपये दान करायचे आहे, बाकी 90 रुपये आपण आपल्या जवळ ठेवून त्याचा कोणत्याही प्रकारे खर्च करू शकतो. तो खर्च चांगल्या मार्गाने करणे किंवा वाईट मार्गाने करणे मात्र हे आपल्याकडे असते. आपण जर त्याच पैशाचा खर्च चांगल्या कामासाठी करत असू तर आपल्या कमाईमध्ये आणखी वृद्धी होते आणि वाईट कामामध्ये जर तुम्ही या पैशाचा खर्च केला तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नेहमीच अडचणींना सामोरे जावं लागते. त्यामुळे हा पैसा कसा खर्च करावा ते आपल्या हाती आहे आणि आपली झोळी किती रिकामी ठेवावी आणि किती भरावी याला सुद्धा लिमिट आहे, कारण देणारा सुद्धा परमेश्वर आहे आणि घेणारा सुद्धा परमेश्वर आहे. तो कशा पद्धतीने देईल आणि कशा पद्धतीने घेईल हे कुणालाच सांगता येत नाही. आपली झोळी सुद्धा खाली होऊ नये आणि आपली झोळी पूर्णपणे भरलेली सुद्धा राहू नये, कारण पूर्णपणे जर झोळी भरली तर त्यामध्ये येणारं जे दान असेल किंवा तुमची जे कमाई असेल, तुमची बरकत असेल तर ती ओसंडून जाईल आणि म्हणून तुम्हाला तुमची झोळीसुद्धा खाली करणे आवश्यक असते आणि झोळी भरणेसुद्धा आवश्यक असते. म्हणून क्षमतेनुसार दान करावे आणि त्या दानाचा फायदा तुम्हाला निश्चितच होतो. गरुड पुराणानुसार लोकांनी दान करणं कसं टाळावं आणि दान कसं करावं हे सांगितलेलं आहे. एक श्लोक आहे, दाता दरिद्रे कृपानोर्थयुक्त पुत्रो विधेय कुजनस्य सेवा परोपकारेषु नरस्य मृत्यू प्रजायते दिश्चरितानि पच्छ. हा गरुड पुराणामध्ये एक श्लोक सांगितलेला आहे. या श्लोकाचा अर्थ असा आहे, तुमची आर्थिक स्थिती चांगली नसताना तुम्ही दान करू नये. असं दान तुम्हाला पुण्यवान बनवत नाही, तर आणखी विनाशाच्या खाईत घेऊन जातं. तर याशिवाय फक्त दिखावा दाखवण्यासाठी किंवा दिखावा करण्यासाठी दान पुण्य करू नये. असं केलेलं दान हे दान होत नाही, तर त्याचं पापात रूपांतर होते. म्हणून गरुड पुराण सांगते की तुमची क्षमता असेल तेवढंच दान करावं. यापेक्षा जास्त दान करणे तुमच्यासाठी जड जाऊ शकते. त्यामुळे तुमच्या आयुष्यातही अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणूनच इतके दान करा की त्यानंतर तुम्हालाही कोणतीही अडचण निर्माण होणार नाही आणि दान दिल्याचा अहंभाव सुद्धा निर्माण होणार नाही. तर अशा पद्धतीने दान द्यावं. गरुड पुराण सांगतं की दान देण्याचे काही नियम सुद्धा आहे आणि कोणत्या दिवशी दान पुण्य करावे जेणेकरून तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असे बरेचसे दिवस आहे ज्या दिवशी आपण दानपुण्य करत असतो, पण त्यामधले सर्वात महत्त्वाचे दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा, रथसप्तमीचा आणि अमावस्येचा दिवस. हे जे दिवस आहे हे दानपुण्य करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे दिवस आहे. या दिवशी जो कोणी गुप्तदान करतो तर त्याला सुद्धा परमेश्वर अशा पद्धतीने धनप्राप्ती, पैशाची प्राप्ती किंवा संपत्तीची प्राप्ती करून देतो की त्या व्यक्तीलाही याची माहिती होत नाही. आता गरुड पुराण आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये दान कसं करतात, दानाचे नियम काय आहेत, तर दान हे न्यायाने आणि योग्य प्रकारे द्रव्य प्राप्ती करून, धनप्राप्ती करून जे दान आपण करतो त्याच दानाच्या म्हणजेच स्वकमाईने केलेल्या दानाचाच आपल्याला फायदा होत असतो. आणि जे आपण दान वाईट मार्गाने कमावलेल्या पैशातून देतो तर त्याचा आपल्यावर वाईटच परिणाम होतो. म्हणून हे दान देताना ते दान सात्विक असावं. मग ते दान आपण देवाला देत असू किंवा मनुष्याला देत असू, कोणत्याही गरजू व्यक्तीला देत असू, तर ते दान सात्विक असावं. दानाचे 4 प्रकार सांगितलेले आहे. एक नित्यदान, नैमित्तिक दान, काम्यदान आणि विमल दान. यामध्ये सर्वात पहिलं दान म्हणजे नित्यदान. हे दान कशा पद्धतीने द्यावं, तर कोणत्याही प्रकारची उपकाराची भावना न ठेवता, कोणत्याही प्रकारचा लोभ न ठेवता हे दान जे कोणी देते तर त्या दानाला नित्यदान म्हणतात. आणि हे दान रोज दिले जाते म्हणूनच या दानाला नित्यदान म्हणतात. त्यानंतरचं दुसरं दान आहे नैमित्तिक दान. हे दान पाप किंवा वाईट कर्म केल्यानंतर त्याचा दोष घालवण्यासाठी किंवा दूर करण्यासाठी हे दान दिलं जाते, तर त्याला नैमित्तिक दान म्हणतात. त्यानंतरचं तिसरं दान आहे काम्यदान. हे दान संतती, विजय, वैभव, स्वर्गप्राप्ती अशा हेतूने दिलं जाते, याला काम्यदान म्हणतात. आणि हे दान बऱ्याचदा तिथ्यांप्रमाणे दिलं जाते, तसेच काही उपाय ज्यावेळी सांगितले जातात तर त्यावेळी हे दान दिले जाते. त्यानंतर सर्वात शेवटचं दान आहे विमलदान. विमलदान हे ते लोक करतात ज्या लोकांना परमेश्वर प्राप्तीसाठी विद्वानांना सत्वसंपन्न चित्ताने दान करण्याचे सांगितले जाते, तर त्या दानाला विमलदान म्हणतात. तर अशा प्रकारे काही दानाचे नियम आहे, दानाचे प्रकार आहे आणि दान का करावं, कसं करावं हे सुद्धा गरुड पुराण सांगते. तर त्यानुसार या दानाचे काही पुण्यफळ आपल्याला मिळत असते. तर हे पुण्यफळ कोणत्या पद्धतीने कसं दान केल्यामुळे मिळते तर जाणून घेऊया.
जलदान करणारा तृप्ती प्राप्ती करतो, तर अन्नदान करणारा कधीही न संपणारे सुख प्राप्त करतो. अन्नदान करणाऱ्याला सर्वात सुखी मानलेला आहे, म्हणून जो कोणी अन्नदान करतो तर तो नेहमी आपल्या आयुष्यामध्ये सुखी राहतो. तीळदान करणारा चांगली प्रजा प्राप्त करतो. प्रजा म्हणजेच काय, तर आपल्या अवतीभोवतीचे लोक, आपले मूलबाळ, आपली संतती म्हणजेच प्रजा. तर जेही लोक तीळदान करतात तर अशा लोकांच्या अवतीभोवती चांगल्या लोकांचा सहवास असतो. दीपदान करणारा नेहमी चांगले डोळे प्राप्त करतो. भूमिदान करणारा सर्व पदार्थांची प्राप्ती करतो. सोनेदान करणारा दीर्घायुष्य प्राप्त करतो आणि चांदीदान करणारा उत्तम रूप प्राप्त करतो. तसेच अंथरूण दान करणारा चांगला जोडीदार प्राप्त करतो. अभयदान करणारा ऐश्वर्य प्राप्त करतो. धान्यदान करणारा चिरसौख्य प्राप्त करतो. तर विद्यादान प्राप्त करणारा स्वर्ग प्राप्त करतो. गाईला घास चारणारा सर्व दोषांपासून मुक्त होतो. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये खूपदा काही उपायसुद्धा सांगितले जातात आणि रोजच्या रोज नित्यदानामध्ये गाईला गवत चारावं किंवा घास चारावं तर त्यामुळे सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. सरणदान देणारा अग्निसारखा प्रखर होतो आणि दुसऱ्यासाठी तन्मयतेने जो श्रमदान करतो त्याला परमसौख्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. तर अशा पद्धतीने आपण कोणत्याही प्रकारे दानपुण्य करत असू तर त्याचा आपल्याला निश्चितच चांगल्या प्रकारे कोणत्या ना कोणत्या रूपात फळ प्राप्त होते. मात्र जो मनुष्य आपल्याकडे साठवणीत वस्तू असूनसुद्धा गरजवंतांना देत नाही तो पापाचा भागीदार होतो. म्हणून आपल्या साठवणीतील वस्तू अवश्य त्याचा आपण उपयोग जरी करत नसू पण त्याचा दान पुण्य करण्यासाठी उपयोग करावा. कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपली झोळी जोपर्यंत खाली होणार नाही तोपर्यंत ती भरणार नाही आणि पूर्णपणे जर झोळी आपण भरू दिली तर ती झोळी ओसंडून जाईल. आपल्या झोळीमध्ये जेही असेल मग ते ते घेऊन जाईल. म्हणून आपली झोळी वरच्यावर नेहमी खाली करत राहावी. परमेश्वर आपल्याला देत राहतो. जेही आपण दानपुण्य करतो तर परमेश्वर त्याच्या आपल्याला दुप्पटच देतो. तर अशा पद्धतीने गरुड पुराणामध्ये दानपुण्याचे नियम सांगितलेले आहे, प्रकार सांगितलेले आहे आणि दानपुण्य केल्यामुळे त्याचे आपल्याला कोणते फळ प्राप्त होते याबद्दलची माहिती गरुड पुराणामध्ये दिलेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने दानपुण्य अवश्य करावे आणि दानपुण्य अमावस्येच्या दिवशी एकदा तरी आपण वर्षातून 2-3 वेळा दानपुण्य आपल्याला शक्य होईल त्या त्या वस्तूंचं अवश्य करावं. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि जर अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि इतर लोकांपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.